राज्यात रेडी रेकनरचे दर वाढलेले आहे आणि या रेडी रेकनरच्या वाढीव दरामुळे सामान्य ग्राहकांच्या एकूणच खरेदीवर, विक्रीवर काय परिणाम होणार, Nashik शहरातल्या कुठल्या भागातली घरं महागणार आणि कुठल्या भागामध्ये याचा सर्वाधिक फटका ग्राहकांना बसणार, बांधकाम व्यावसायिकांना बसणार, या सगळ्याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत Nashik क्रेडाईचे अध्यक्ष कुणाल पाटील आहेत, त्याचबरोबर आर्किटेक्ट आहेत आणि काही बांधकाम व्यावसायिक देखील आहे. आपण या सगळ्यांशी या विषयावर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण कुणाल पाटील सरांकडे जाणार आहोत. सर, रेडी रेकनरचे जे दर वाढलेले आहे, नाशिकमधला रेडी रेकनरचा दर नेमका किती प्रमाणामध्ये वाढलेला आहे, सरासरीचा आकडा किती समोर येत आहे आणि याचा सामान्य ग्राहकांवर, बांधकाम व्यावसायिकांवर काय परिणाम होईल?
नमस्कार. साधारणतः नाशिकमध्ये जी सरासरी वाढ आहे ती सात पॉईंट एकतीस टक्के आहे. मग ती काही ठिकाणी पाच टक्के पण आहे आणि काही ठिकाणी जी मॅक्सिमम आहे ती बारा टक्के आहे. साधारणतः गोविंदनगर आणि गंगापूर रोड या परिसरात ही जी काही वाढ आहे ती जास्त प्रमाणात आहे आणि शहरातल्या पेरीफेरीला ती मग पाच ते सहा टक्क्यापर्यंत ती वाढ आहे. बेसिकली जे काही व्हॅल्युएशन असतं, आर आर रेट असतो, तो आर आर रेट चार गोष्टींशी निगडीत असतो ज्याचा हा ग्राहकावर कॉस्ट वाढण्यावर परिणाम होत असतो. पहिला असतं की बांधकाम शुल्क. जेव्हा आपण डेव्हलपमेंट चार्जेस भरतो एखादी बिल्डिंग बांधताना किंवा लेबर सेस भरतो जो कॉर्पोरेशनला आपण भरत असतो, तर तो डायरेक्टली प्रपोर्शनेट आहे तुमच्या ए एस आर रेटशी, म्हणजे रेडी रेकनर रेटशी. जर रेसिडेन्शियल असेल तर दोन टक्के आणि कमर्शियल असेल, वाणिज्य प्रकारात असेल तर चार टक्के. तर जर तो रेट वाढला तर साहजिक आहे तुमचं डेव्हलपमेंट चार्जेस आणि जी काही कॉर्पोरेशनला जी कॉस्ट भरायची आहे ती तुमची वाढणार आहे. मग ती ती प्रत्येक झोनमध्ये, मग त्या त्या सातपूर विभाग असेल, पंचवटी विभाग असेल, ज्या ज्या क्षेत्रात वाढ, ज्या एरियात वाढ झालेली त्या प्रपोर्शनेटली बांधकाम शुल्कात वाढ होणार आहे जर नवीन प्रोजेक्ट असेल तर. परंतु दुसरा भाग आहे की टी डी आर घ्यायचा असतो. जेव्हा आपण बांधकाम करतो तेव्हा टी डी आर घेताना ते सुद्धा ए एस आरशी, रेडी रेकनरशी संलग्नित आहे. तिसरा भाग आहे जो स्टॅम्प ड्युटी आहे. जेव्हा आपण एखादी वास्तू घेतो किंवा त्याचं ॲग्रीमेंट किंवा ॲग्रीमेंट टू सेल किंवा खरेदी खत करतो तर त्याचा स्टॅम्प ड्युटीवर रेडी रेकनरच्या निगडीत असल्यामुळे तो एक स्टॅम्प ड्युटीवर परिणाम होतो. आणि चौथा आहे इन्कम टॅक्स आणि जी एस टी, हे सुद्धा रेडी रेकनरच्या दरांशी संलग्नित असल्यामुळे जेव्हा टॅक्स भरतो तेव्हा हा टॅक्स कॉम्पोनंट जर तिथे वाढ झाली असेल तर ती वाढ या ठिकाणी येते. तर या अशा चार माध्यमातून, परंतु प्रोजेक्टच्या स्टेजनुसार जर माझं एखादं घर पूर्ण असेल तर तो फक्त स्टॅम्प ड्युटीवर वाढेल, पण माझा प्रोजेक्ट सुरुवातच झाली नसेल, आजपासून मी नवीन प्रोजेक्ट चालू करणार असेल तर मला या बांधकाम शुल्क, T D R, stamp duty आणि इन्कम टॅक्स या सर्वांचं भुर्दंड पडणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी जशी जशी वाढ झालेली आहे, म्हणजे सरासरी सात पॉईंट एकतीस ही वाढ सर्व ग्राहकांना यापुढे नवीन प्रोजेक्टसाठी होणार आहे आणि जुन्या प्रोजेक्टसाठी मी जसं सांगितलं तसं त्या प्रोजेक्टच्या स्टेज अनुसार हा भुर्दंड आपल्याला पडणार आहे. परंतु याच्यात सर्वात महत्त्वाचं की ज्या तळटिपा होत्या, जी आमची क्रेडाई म्हणून संघटना म्हणून जी मागणी होती की तळटिपांमध्ये बदल केला जावा, ज्याच्यात सर्वात मूलभूत भाग होता की छोट्या प्लॉट्सला पंचवीस टक्के टी डी आर गृहीत धरून स्टॅम्प ड्युटी आकारली जाते. तो मुद्द्यासाठी आम्ही सर्वांना शासनापासून सर्वांना निवेदन दिले होते की हा एक मध्यमवर्गीय लोकांचा सेगमेंट आहे आणि तिथे हे पंचवीस टक्के, कारण की ते टी डी आर काही लोड करत नाही बंगलोसाठी किंवा घरासाठी, तर तो घेऊ नये अशी मुख्यत्वे मागणी होती. परंतु ती मागणी न झाल्यामुळे आम्हाला ॲज अ संस्था म्हणून किंवा ग्राहकांसाठी आम्ही जी काही काम करत असतो, कारण की क्रेडाई ही संस्था आहे, ही मूलभूत जरी डेव्हलपरची संस्था असली तरी आम्ही ग्राहकांच्या मूलभूत गरजा किंवा त्यांचा फायदा कसा होईल यासाठी संघटना आमचे निवेदन देत असते. परंतु या मोठ्या सेगमेंटला हा जो दिलासा मिळणार होता तो काही या तळटिपांच्या माध्यमातून मिळाला दिसत नाही आहे. त्यामुळे छोटे जे काही बंगलोसाठी किंवा आपल्या घरासाठी जे प्लॉट घेणार आहेत त्यांना ही पंचवीस टक्क्याची झळ यापुढेही भासणार आहे. त्याच्यामुळे या तळटीप आणि ही वाढ ही ग्राहकांना यापुढे याचा जो काही वाढ आहे ती सोसावी लागणार आहे.
सर, एकूण सामान्य ग्राहकांना या सगळ्या रेडी रेकनरच्या वाढीचा काय फटका बसेल असं वाटतंय?
अ, नमस्कार. याचा सर्वसामान्य माणसांना फटका असा बसेल की त्यांना जेव्हा प्लॅन वगैरे मंजूर करावे लागतील त्यावेळेसच तो झळ बसेल. आणि बाकी जो विषय आहे जो जी एस टी आणि तो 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 त्यांच्या बांधकामावर आणि याच्यावर तो लागणारच आहे त्यांना. पण जास्त बांधकाम प्लॅन मंजूर करताना त्यांना जे काही premium, ancillary, T D R, development charges घ्यावे लागतील, भरावे लागतील, तेव्हा ती झळ त्यांना ती बसणार आहे, वाढीव वाढीव रेटची झळ बसणार आहे.
एक अंदाज जर आपण विचार केला, एखादा फ्लॅट आपण घेतला एक लाख रुपयाचा, तो जर या वाढीव रेडी रेकनरच्या दरानुसार तो कितीला जाईल?
हां,
जो आज एक लाख रुपयाला जातोय तो सात टक्क्याने समजा वाढ झाली तर कितीपर्यंत जातो, काय फरक झाला?
एक लाखाच्या अगेन्स्ट सात ते दहा हजार रुपये त्याची वाढ होऊ शकते. पूर्वी जर एक लाख असेल तर त्याला पाच सात टक्केचा जो फरक आहे तो त्याला तो सोसावा लागणार आहे.
आपल्यासोबत आणखी काही उद्योजक आहेत आणि तुम्ही देखील समजा शेतजमीन आपण घेतो, ह्या वाढीव रेडी रेकनरमुळे टी डी आर असेल किंवा शेतजमिनी असेल याच्यावर किती परिणाम होतो आणि तो कुठल्या भागामध्ये विशेषतः पाहायला मिळेल?
नमस्कार. खरं तर जी वाढ होती ही वाढ होणारच होती, कारण बऱ्याच दिवसापासून ही वाढ होणार ही चर्चा होती. अनेक संघटनांनी त्यांना निवेदन दिलं वगैरे वगैरे, पण अनेक वर्षापासून ही वाढ झालेली नसल्यामुळे यावेळेस वाढ ही नक्की होणार होती. त्याकरता अनेक ग्राहकांनी एकतीस तारखेच्या आतच खरेदी विक्रीचे व्यवहार संपूर्ण आपले करून घेतले आणि एक तारखेनंतर वाढ होणार हे त्यांनी गृहीत धरलं होतं. परंतु ही जी वाढ होणार आहे ही वाढ शहरातल्या अनेक भागांमध्ये आहे आणि शेतीमध्ये पण, शेती क्षेत्रामध्ये पण, म्हणजे Nashik महानगरपालिकेच्या बाहेर पण ही वाढ झालेली असल्यामुळे तिथेही खरेदी विक्रीला स्टॅम्प ड्युटी ही वाढणार आहेच. आणि फक्त या गोष्टीचं मी या ठिकाणी सांगू शकतो की जो काही भूसंपादनाचा विषय असतो सरकारचा, आणि Nashik कुंभमेळ्यामध्ये आता भूसंपादनाचा विषय येणार आहे, तर भूसंपादन करताना शेतकऱ्यांच्या जागा जे काही शासन म्हणते की आम्ही त्या आमच्या भूसंपादन करून शेतकऱ्यांना जो काही मोबदला देणार आहे, तर शेतकऱ्यांना त्या गोष्टीसाठी शंभर टक्के त्या गोष्टीचा फायदा होणार आहे. कारण काही ठिकाणी रेडी रेकनर कमी होता आणि हा जो रेडी रेकनर वाढला आहे, हा दर वाढल्यामुळे त्या शेतकऱ्यांना जो काही संपादनाचा विषय आहे त्या संपादनामध्ये त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. परंतु बाकी विचार केला सर्वसामान्य लोकांचा तर या सर्वसामान्य लोकांचं नुकसान यात आहेत नक्की.
आपण बघतोय अशा पद्धतीनं Nashik आणि Nashik जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये या वाढीव रेडी रेकनरचा काय परिणाम होतो या सगळ्यावर या तज्ज्ञांनी आपली वेगवेगळी मतं जी आहे ती व्यक्त केलेली आहे. विशेषतः या सगळ्यामध्ये एक सरासरी जर एकूण विचार केला तर Nashik जिल्ह्यामध्ये, Nashik शहरामध्ये सात पॉईंट एकतीस इतक्या प्रमाणामध्ये ही रेडी रेकनरची वाढ झालेली आहे. त्यामुळे जो फ्लॅट ग्राहक एक लाख रुपयांना घेत होते तो फ्लॅट आता एक लाख सात हजार रुपयापर्यंत त्या ग्राहकाला घ्यावा लागणार आहे. त्यामुळे अशा स्वरूपाची ही वाढ जी आहे ती सामान्य ग्राहकांना फटका देणारी आहे. तर दुसरीकडे ज्या शेतकऱ्यांच्या, ज्या लोकांच्या जमिनी सरकारला हस्तांतरित करायच्या आहे, ताब्यात घ्यायच्या आहे, त्या शेतकऱ्यांना मात्र या वाढीव रेडी रेकनरचा फायदा जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे एकूण जर विचार केला तर या वाढीव रेडी रेकनरचा कुठे तोटा तर कुठे फायदा अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती येताना पाहायला मिळते. मात्र यामध्ये काही बदल जे क्रेडाईसारख्या संघटनांनी सुचवलेले होते ते मात्र प्रशासनाने अंमलात आणलेले नाही आहे आणि त्यामुळे एक छोटे प्लॉटधारक असतील त्यांना मात्र या सगळ्याचा फटका जो आहे तो अधिक प्रमाणात पुढच्या काळामध्ये बसणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह Laxman Ghatol, news eighteen Lokmat, Nashik.